मुंडे साहेब, आम्ही सामाजिक कार्यक्रम अनेक वेळा या ठिकाणी पाहत असतो, पण इंदापूर तालुक्यामध्ये पत्रकार संघाच्या माध्यमातून लोकहिताचे कार्यक्रम तुमच्या संघाच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक वेळा इंदापूर तालुक्यामध्ये घेतले गेले. विशेषतः कोविड काळामध्ये नीलकंठ भाऊ मोहिते व सर्व पत्रकार संघाच्या वतीनं मला वाटतं हजारो किट या ठिकाणी गोरगरिबांना या ठिकाणी वाटप करण्याचं पुण्याचं काम सुद्धा आपल्या पत्रकार बांधवांनी व आपल्या सर्व संघटनेने या ठिकाणी केलेले आहे. त्याबद्दल देखील मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर आजचा ही जी काय पत्रकार संवाद जो ठेवलेला आहे ही काळाची गरज गरज आहे, कारण की पत्रकार बांधवांना सुद्धा अनेक संकटांना या ठिकाणी वेगवेगळ्या सामोरे जावं लागत आहे. आणि तुम्ही जेव्हा या ठिकाणी पत्रकारकीची भूमिका बजावत असता तेव्हा माझ्या म्हणजे माझ्या वैयक्तिक म्हणणं असं आहे की पत्रकार म्हणजे आपला तिसरा स्तंभ आपण या ठिकाणी म्हणतो. ज्या पद्धतीनं कोर्ट या ठिकाणी काम करतं, न्याय द्यायचं, त्या पद्धतीनं पत्रकार बांधव सुद्धा न्याय द्यायचं काम या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना करत असतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण अन्याय करत असेल त्याला वाचा फोडून त्या ठिकाणी न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये सुद्धा पत्रकार बांधव या ठिकाणी अनेक वेळा पाहिले गेलेले आहे. त्याचबरोबर समाजामध्ये कोण चांगलं काम करत असेल तर शाबासकी सुद्धा या ठिकाणी देण्याचं काम आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी करत असतात. त्यामुळं जेव्हा इथं अडचणी येतात तेव्हा पत्रकारांना सुद्धा वेगवेगळ्या गोष्टीला या ठिकाणी सामोरे जावं लागतं. त्यांच्या देखील या ठिकाणी अडचणी आहेत. या राज्य दरबारी आपण सगळ्यांनी या ठिकाणी समजून या ठिकाणी घेतल्या पाहिजेत व त्यांना आपण म्हणतो आपण म्हणतो की पत्रकारांना संरक्षण मिळालं पाहिजे, पत्रकारांना काय ना काय मानधन सुरू झालं पाहिजे, पत्रकारांच्या आणखी काय सरकारच्या माध्यमातून संरक्षण देत आहे त्या पॉझिटिव्ह गोष्टी या ठिकाणी सरकारकडनं मिळवून देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आपल्या बरोबर निश्चित आहे. आणि ही जी वैचारिक बैठक आहे ती तुम्ही जी आज घेतलेली आहे ती खरंच गरजेची बैठक होती आणि ती ओळखून आपण जी घेतलेली आहे त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. परंतु मागा आम्हाला जरा यायला उशीर झाला, मामा बी आले होते वर, आम्ही सगळ्यांनी कॉफी पिली, परंतु आम्हाला वाटलं आमचंच कार्यक्रम उशिरा होतात, पण तुमचे बी कार्यक्रम उशिरा होतात, बरोबर आहे का? परंतु अर्थात काय गावामध्ये आपली यात्रा वगैरे, आपले मुंडे साहेब या ठिकाणी पुण्यावरून आले, बॉम्बे सातारावरून मुंडे साहेब या ठिकाणी आले.
चार चार ठिकाणी कार्यक्रम करून आलो.
त्यानंतर हो चार ठिकाणी या ठिकाणी वसंतजी मुंडे साहेब कार्यक्रम करून आले आणि एक चांगला कार्यक्रम, एक समाजाच्या दृष्टीनं अतिशय स्तुत्य या ठिकाणी परिसंवाद जो आपण आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी या ठिकाणी आपले आभार मानतो. आम्हाला आपण निमंत्रित केलं, आमचा मानपान केला, त्याबद्दल देखील आपला आभार व्यक्त करतो. आणि बघितलं शाल सुद्धा लय भारी आमच्या अंगावर टाकलेली आहे. आयला म्हटलं शाल सुद्धा सुंदर आहात, म्हणजे आम्ही सुद्धा बघितलं पाहिजे की किती एक चांगल्या मना म्हणजे दिलदार मनानं आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी सत्कार केलेला आहे. पत्रकार बांधवांना एवढंच मी आपल्याला विनंती करतो, आपल्याला काही जरी मदत लागली तर ह्या pravin Mane तुमच्यासाठी शंभर टक्के बरोबरीने या ठिकाणी उभं राहील, अशा प्रकारचे मी आपल्याला या ठिकाणी एक वचन देतो. आणि इथं नीलकंठ भाऊ आपण, सागरजी आपण आम्हाला आमंत्रित केलं, आमचा मानपान केला, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंडे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले pravin भैया माने, दुसरे त्यांच्याबरोबर प्रदेश सरचिटणीस विश्वास आरोटे साहेब, नीलकंठ मोहिते, सागर शिंदे आणि सगळेच पत्रकार. आज खरं तर पत्रकार संवाद यात्रा त्या निमित्तानं मुंडे साहेब आपल्या बारामतीमध्ये आलेले आहेत. खरं तर निळकंठचा खूप इतका खूप खूप आग्रह होता की तुम्ही या यात्रेला, या कार्यक्रमाला आलं, संवाद यात्रेला आलं पाहिजे. आणि मला त्यांनी सांगितलं की वसंत मुंडे साहेब या कार्यक्रमासाठी येत आहेत. वसंत मुंडे साहेबांचं माझं नातं वेगळे, मंत्रालयामध्ये म्हणण्यापेक्षा विधान भवनामध्ये त्यांची आमची भेट, त्यांची आमची सलामी मुंबईमध्ये नेहमी असते. जेवणाच्या डब्याची तर नक्की असते. आणि आज ते इथं बारामतीला आरोटे साहेबांनी दोघं पाहुणे आज इथं आलेले आहेत. निश्चित या दोघांचं स्वागत करताना pravin भाई यांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित प्रकारे पत्रकारांचे प्रश्न काय आहेत, पत्रकारां पत्रकारांच्या अडचणी काय आहेत आणि हे जाणण्यासाठी आणि त्यावर शेवटी कुठली गोष्ट आपण स्वतः पाहिल्याशिवाय, स्वतः अनुभवल्याशिवाय आणि स्वतः फील्डवर गेल्यानंतर आपल्याला काही गोष्टी, अडचणी त्या समजतात आणि त्यावर मात करण्यासाठी कुठल्या बाबतीमध्ये कुठं निवेदन देऊन कसं काम करून घ्यावं हे वसंत मुंडे साहेबांना त्याची चांगली माहिती असल्यामुळं आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले आहेत. मगाशी भैया सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की आमच्या महाराष्ट्र पत्रकार संघाचं इंदापुरात निळकंठ असेल, सागर असेल, तसं बी अर्धे माग परत म्हणते दोघांचं नाव काय, तुम्ही सगळी बाबा, माझं लय अवघड आहे. म्हणून सगळ्या मंडळी विशेष तुम्ही पण, नाही तर परत म्हणताल माझं.
सगळीच. त्यामुळं खरंच मुंडे साहेब, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्यामध्ये, मी जिल्ह्यात म्हणत नाही, तुम्ही तुमचं केलं काम, या राज्यामध्ये तालुका लेवलला सगळ्यात जास्त कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं कोणी असेल तर तो माझा इंदापूर तालुक्यातील पत्रकार संघ, तुमचा संघ हा इंदापूरचा संघ आहे. आणि बारामतीला मी परत बारामती वाल्यांनो, तर तुम्ही काहीतरी म्हणसाल मला, हे जे केलं, ज्यांनी केलं त्याला आता बारामतीकर सगळंच करतात. पण ही गोष्ट इंदापूरकर तुमच्या पुढे पत्रकार संघाच्या माध्यमातून मी स्वतः पाहिलेलं आहे. शेवटी तुमच्या पत्रकार संघाच्या निळकंठ मोहितेचं काय त्यात वैयक्तिक स्वार्थ नव्हता, पण प्रत्येक गावात दुकानदारात त्यांची काय एवढी दोघांची ह्या सगळ्यांची परिस्थिती एवढी मोठी नाही, एवढी हे श्रीमंत नाहीये. हे स्वतःसाठी कुणाच्या दारात कुठं स्वतःसाठी स्वतःच्या स्वार्थासाठी मंडळी गेली नाहीत, हे आमच्या लोकांच्या गरिबासाठी प्रत्येकाच्या दारात गेले. आणि आपण ज्याप्रमाणे आपण आपण ही आपण भीक म्हणणार नाही त्याला, ज्याप्रमाणे त्यांनी लोकांना सांगून कन्व्हिन्स करून, व्यापारी मित्रांना कन्व्हिन्स करून गरिबांच्या सेवेसाठी जे काम केलेलं आहे ते काम निश्चित नावलौकिक ह्या राज्याने किंवा एक आदर्श असं काम आमच्या इंदापूर तालुक्यातील पत्रकार संघाने निश्चित प्रकारे केले. कोरोनाच्या काळामध्ये हजारो किट आणि एक अप्रतिम किट, म्हणजे गरिबांना नुसतं देऊन काहीतरी जाहिरात करायची आणि काहीतरी एका दुसरी पुढे द्यायची असं नाहीये. ते किट पाहिल्यानंतर खरंच त्या गरीबाला त्याला एक महिनाभर त्याचा महिना दोन महिने त्याचा जातील असं एक चांगला उपयोग होईल, असे एक चांगला उपक्रम आमच्या या पत्रकार संघाच्या माध्यमातून राबवला गेला. आणि प्रत्येक घरोघरी जाऊन ज्याच्याकडे देण्याची परिस्थिती व्यापारी असल्या त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांनी गोळा केला, हे सोपं नाही आहे. हे खरंच एक घेण्यासारखे. शेवटी आम्ही नेहमी म्हणतो गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा. ती सेवा करण्यासाठी कुठं पंढरपूरला, कुठंतरी बालाजीला किंवा तिकडे वैष्णोदेवीला जायची गरज नाही. हेच गरिबातच आपण देव पाहिला पाहिजे, देवी पाहिली पाहिजे. या भावनेतून एक त्या तुमच्या संघाच्या माध्यमातून खूप चांगलं काम कोरोनाच्या काळात झालं. मी तर नेहमी म्हणतो, आनंदात सगळे असतात, आनंदात तर सगळे असतात, चांगल्या काळात तर सगळे असतात, आपल्या दुःखाच्या काळात, अडचणीच्या काळात जी माणसं आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात, ती माणसं कुठेतरी आपली असतात. त्यांना कुठे आपल्याबद्दल एक प्रेम, भावना, एक आदर हा त्यामुळे असतो. हे निळकंठ तुम्ही सगळ्यांनी नाही तर सगळ्यांनीच बाबा फक्त एकच नाव घेतलं माझं अवघड आहे. त्यामुळे सगळ्यांनी हे जे काम केलंय ते काम मुंडे साहेब, आमचे आरोटे साहेब, खूप एक नोंद घेण्यासारखं काम आमच्या इंदापूर पत्रसंघ. आणि हे नुसतं हेच नाही, अनेक सामाजिक कामामध्ये ज्या ज्या माणसाला जिथे जिथे अडचणी, जिथे जिथे गरज वाटेल ती मंडळी नेहमी दवाखान्यामध्ये ह्याच्यामध्ये जात असतात लोकांना. आणि जिथं जिथं एखाद्या ठिकाणी एखाद्याने चांगलं काम केलं तर त्याच्या पाठीवर तो शाबासकी थाप टाकण्याचे काम ही मंडळी करत असतात. आणि जो कोणी चुकला तर कोणी अन्याय करत असेल तर त्या अन्यायावर आवाज उठवण्याचं काम हे तुमच्या संघाच्या पत्रकारांच्या माध्यमातून झाले. त्याचे एक आमदार म्हणून आम्हाला अभिमान आहे.
मुंडे साहेब, तुमचं कसं आहे पत्रकारांचं, तुम्ही ह्या गोष्टी केल्यानंतर तुमचं टिकतं किंवा पत्रकार म्हणून तुम्हाला मगाशी कोणी सांगितलं टाळ्या वाजवा, तुम्ही इतक्या इतक्या वेळेस तुम्ही दुसऱ्याच्या टाळ्या बघता, कोण वाजवते का नाही बघतोय, पण मगाशी म्हणलं तुम्ही टाळ्या वाजवा, टाळ्याचं काय महत्व तुम्हाला पण कळलं. त्यामुळे मुंडे साहेब तुमचं कसं आहे, तुम्ही जर चांगलं काम केलं, पत्रकार म्हणून केलं, ब्रेकिंग न्यूज दिल्या, भगतजी कुठे गेल्या दिल्या, तर तुमचं कुठेतरी नाव तुमचं हे होतं. तसं कुठं राजकारणात काय खरं राहिलं, किती चांगलं काम केलं तर लोक तुम्हाला चांगली म्हणतील असं नाही. उलट चांगलं काम करणाऱ्याला त्रास. म्हणे साहेब, मुंडे साहेब, ज्या झाडाला फळं आहेत ना, त्या झाडाला फळं असतात ना, मोकळं झाड असतं. ज्या झाडाला फळं असतात त्या झाडाला दगड जास्त पडतात. शेवटी गोष्ट खरी आहे. पण मग म्हणलं काम तुमच्या तुम्हाला काम केलं तर तुम्हाला शाबासकी किंवा तुम्हाला ब्रेकिंग न्यूज दिलं तर तुमचा दबदबा वाढतो, तुमचं सगळं वाढतं. तसं आमचं नाही. त्यामुळे कधी कधी वाटतं खरं तर म्हणजे प्रत्येकाला असं ठीक आहे, तुमच्या अडचणी तुम्हालाच माहिती आहे. शेवटी एक गोष्ट खरी आहे, तुमचं तुम्हाला तुम्हाला वाटतं आमचं लय चांगलं, आम्हाला वाटतं तुमचं लय चांगलं, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये शेवटी आयुष्यामध्ये काय असतं, आज पत्रकार म्हणून काम करताय, शेवटी आयुष्यामध्ये काय नाही मुंडे साहेब, आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद हा गोलगोल आहे. मी जरी म्हटलं तुम्हाला आतनं काय दुःख आहे माझंच मला माहिती, ठीक सांगायचं तुम्ही, शेवटी आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आरोटे साहेब तुम्ही लय माझ्याकडे बघताय, पण तुम्हाला काय सांगू बा, तुमच्या सगळ्यांचं एकत्र केलं तरी माझं जास्त आहे हो दुःख. त्यामुळं आज हा कार्यक्रम चांगला आहे, असंच सहकार्य केलं पाहिजे, असंच तुम्ही पण आम्हाला सहकार्य करत जा. आम्ही तर काय तुमच्या आम्ही नाही सहकार्य केलं आमचं काय खरं नाही, हे पण खरं आहे. म्हणजे तुम्हाला जर तुम्हाला त्यामुळे आज भैया मगाशी सांगितलं आपण सहकार्य करू, आणि हे लय मंडळी आता हे नाही केलं आपलं बाया कसं व्हायचं बाया. त्यामुळं त्यामुळे सहकार्य हा विषय नाही, सहकार्य तर म्हणजे हे करावंच लागतं. आणि आज हा वेगळा कार्यक्रम आहे. शेवटी संवाद यात्रेच्या निमित्तानं आमचे मुंडे साहेब, आरोटे साहेब हे सगळी मंडळी राज्यामध्ये फिरतायत. त्यांनी दीक्षाभूमी ते मला वाटतं मुंबई अशी यात्रा तुमची चोवीस दिवसाची यात्रा आहे. या निमित्तानं त्यांना खूप असे अनुभव आले असतील. आणि शेवटी निळकंठ एक लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस देवकर साहेब आपण एखादं चांगली कामं एखादं काय गोष्टी करतो, त्रास हा होतो रे बाबा. त्यामुळे तुला त्रास स्वतः सकाळ ह्यांना कोणाला काय माहिती, तू इथं आल्यापासून टेबलापासून ती पार कुठं काय ठेवण्यापासून बाटल्यापासून पाण्याच्या बाटल्यापासून मुंडे साहेब येतील, आरोटे साहेब येतील, आपल्याला काय त्रास, कसा कोणता प्रसंग तुझी तुलाच माहिती आहे. हे सोपं नाही आहे. काही गोष्टी लोकांना कसं होतं अरेंज करणं किंवा ते राबवणं सोपं, ज्याला ज्याला त्यालाच माहिती असतं, एवढं सोपं नसतं. शेवटी कष्ट करणाऱ्या माणसालाच, काम करणाऱ्या माणसालाच त्या गोष्टी कळतात. आणि निळकंठ तुम्ही अजिबात वाईट वाटून घेत जाऊ नका. आपण एवढं करतो असंच होतंय, ती माग कुचू कुचू करतोय, मागं काहीतरी बोलतोय. अरे बोलणारच ना. त्यामुळे तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुम्हाला कुणीतरी चांगलं तुम्ही काहीतरी बोलणार, तुम्हाला काहीतरी असं वेगळं समाजामध्ये पसरवणार, पण त्याची काळजी करायची नाही. एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये आपण पुन्हा एक नेहमी पत्रकारांशी लक्षात ठेवा की आयुष्यामध्ये एखादं आपल्याला चांगलं करता नाही आलं तर ठीक आहे, पण आयुष्यामध्ये कधी कुणाचं वाईट किंवा कधी कुणाचं आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणाचं नुकसान होईल किंवा कुणाची तरी झोपमोड होईल असं आयुष्यामध्ये कधीही करायचं नसतं. ते माझ्या पत्रकारांनी ह्या गोष्टी जर पाळल्या तर समाज, आणि आज समाज तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतोय. ज्या खऱ्या गोष्टी खऱ्या खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे आणि चुका त्याला चुकलं म्हटलं पाहिजे. विनाकारण कुठेतरी यायचं आणि कुणाचं तरी काहीतरी हे घ्यायचं आणि काहीतरी करायचं, या गोष्टी खरं तर तुम्ही तुमच्या समजून घेतल्या पाहिजे. शेवटी लोकांचा आज तुमच्याकडे विश्वास आहे. जर अशा लोकांना जर चुकीच्या गोष्टी जर सारख्या पाहायला मिळायला घडत गेल्या तर लोक पण ते नंतर नंतर ते आज ठीक आहे, नंतर नंतर ते बघणार नाही किंवा वाचणार नाही. त्यामुळे या गोष्टी जे खरे त्या गोष्टी the great Baramatikar, त्यामुळे आपण सगळ्यांनी घेतल्या पाहिजे. बारामतीतली माणसं लयच ताण जर बसलं एक बघितलं बरं, आमचं इंदापूरकर इथं का असं करत बरं बाबा, तुमची दाती वीस वीस बोटं तुपात आहेत, त्यामुळे आमचं लय अवघड आहे, काय असं करत. त्यामुळे आज हा खूप खूप चांगला कार्यक्रम आहे. मी जास्त न बोलता अजून ह्या दोघा तिघांना सगळ्यांना बोलायचं, त्यामुळे मला आम्हाला फक्त भैयाला आम्हाला आम्ही फक्त भैया तू थांबला तर हरकत नाही. त्यामुळं आम्हाला दोघांना जायचं असल्यामुळं शेवटी मी आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून तुमच्या पत्रकार संवाद यात्रेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला शासकीय कामांना अडथळा आणतात म्हणून असा दबाव आणला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या संघाच्या वतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा सुरू झाली. या संवाद यात्रेचा दुसरा टप्प्यात त्या निमित्ताने या बारामतीमध्ये आलेली ही संवाद यात्रा आणि आताच ज्यांचं या संवाद यात्रेमध्ये ज्यांनी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले ते राज्याचे माजी मंत्री दत्ता मामा भरणे, प्रवीणदादा माने, आमच्या संघाचे प्रांतिक अध्यक्ष वसंतरावजी मुंडे, राज्य संघटक संजयजी भोकरे, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या संघटनेची वाटचाल गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून आम्ही करत आहोत. माझ्याबरोबर अनेक वर्षांपासून काम करणारे विद्यमान जिल्हा ग्रामीण अध्यक्ष नीलकंठ मोहिते, जिल्हा ग्रामीण सचिव सागर शिंदे, माझे बारामतीचे गुणवंत ज्ञानवंत तालुका अध्यक्ष संतोषजी जाधव, सर्वच या ठिकाणी बसलेले आपण ज्ञानाचे कुशल वाढणारे सर्व वर्तमानपत्र, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे माझे सर्व पत्रकार बांधव. खरं तर राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना चांदा ते बांदा याचबरोबर महाराष्ट्र असेल, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश या राज्यामध्ये या संघटनेचं काम करत असताना माझा पहिल्यापासून हा संकल्प आहे, प्रत्येक पत्रकाराच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा योग मला प्राप्त होत असतो. कारण आम्ही देखील मी देखील एक वर्तमानपत्र विक्रेता ते आज संपादक मालक, माझ्याबरोबर काम करणारे या संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष मुंडे साहेब यांनी देखील एक वितरक ते आज लोकसत्ताचे ते बीड पश्चिम मराठवाड्याचे काम पाहत आहेत. म्हणून ग्रामीण भागातील पत्रकारिता करत असताना ग्रामीण भागातील पत्रकारांच्या कथा व्यथा या सर्व आम्हाला माहीत आहेत. म्हणून हे सर्व काम करत असताना आता सांगितलं गेलं जाधव संतोषजी जाधव यांनी का पोलिसांकडे गेल्यानंतर सरकारी कामात अडथळा, गुन्हे दाखल होतात. शेवटी काम करत असताना अशा गोष्टी होत असतात, म्हणून तर संघटनेची गरज असते. मला तर माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी राज्यभरात असो, राज्याच्या बाहेर असो, कोणत्याही पत्रकारावर काही गुन्हा असो, काही असो, याबाबत मला जर निरोप प्राप्त झाला तर राज्य पत्रकार संघाच्या वतीने मी आणखी मुंडे साहेब असेल, आम्ही त्या पत्रकाराच्या पाठीमागे राहण्याचा आमचा संकल्प आणि तो विषय तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न असतो. म्हणून कोणत्याही ग्रामीण भागातील पत्रकारावर जर काही अत्याचार, अन्याय, अत्याचार होत असेल, शोषण असेल, दुःखद घटना असेल, ज्या परीने मदत करता येईल ती मदत आम्ही या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केली. या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही एकवीस राज्यस्तरीय अधिवेशन घेऊन आपली वजनमूठ बांधण्याचा प्रयत्न केला आणि आता देखील आपण दीक्षाभूमी ते मंत्रालय आज आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलोय. आज या ठिकाणी आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी जमला. खरं तर पत्रकारांची संवाद यात्रा सुरू झाल्यानंतर अध्यक्ष महोदय ते सर्वच सर्वच नागपूर पासून ते या इथपर्यंत आल्यानंतर सर्वच संघटनांचे पदाधिकारी दीक्षाभूमी येथे, तर आम्हाला पहिल्याच दिवशी पन्नास राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर असा मलाही वाटत होतं का ही राज्य पत्रकार संघाची संवाद यात्रा आहे, म्हणून फक्त राज्य पत्रकार संघाचेच पत्रकार येतील, पण तसं झालं नाही. प्रत्येक उत्तर महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्रात जात असताना सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संपादक सर्वच पत्रकार येतात आणि ही संवाद यात्रेमध्ये असणाऱ्या मागण्या या पलीकडे जाऊन आज आपण वीस मागण्यांचे आकडे अध्यक्षांनी केलेले असेल तरी ते ज्येष्ठ पत्रकारांना पेन्शन योजना याबाबत खरं तर त्यांनी अधिसूचना समितीचं अध्यक्षपद भूषवलेले आहे, त्यांना त्याची जाणीव आहे. ग्रामीण भागातील ज्येष्ठ पत्रकारांच्या घरापर्यंत अधिसूचना देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या पलीकडे जाऊन आताच मामांनी सांगितलं, कोरोना काळामध्ये आमच्या पुणे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष निरंजनजी मोहिते, सागरजी शिंदे यांनी कोरोना काळामध्ये किराणा वाटप केला. खरं आहे, आम्हाला अतिशय आनंद वाटतो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात गेल्यानंतर आम्ही ते आवर्जून सांगतो. मुंडे साहेब बरोबर आहे ना? आम्ही कालच मुंडे साहेबांनी कराड या त्या सांगली, कोल्हापूर या भागात आम्ही बापूंच्या तिथे गेलो, तिथे सुद्धा सांगितलं. म्हणजे आपण पत्रकार आहोत, आपल्याकडे या समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचं काम या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही केलं. आपण या समाजाचं देणं लागतो. पत्रकारांकडे लिखाणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी आहे. म्हणून कोरोना काळ असेल, त्यानंतर कोरोना काळामध्ये मृत्यू पावलेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना मग तो आपल्या पत्रकार संघाचा सभासद आहे किंवा नाही यापेक्षा तो पत्रकार आहे म्हणून आपण ती मदत करण्याचं आर्थिक मदत केली असेल. या पलीकडे जाऊन कोरोना काळ, त्याच्यानंतर पूरग्रस्त भागामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस देखील आपण पाच सहा ट्रक साहित्य पत्रकार संघाच्या माध्यमातून चिपळूण भागात पत्रकार असेल, महाड असेल, ठाणे असेल, त्या ठिकाणी किराणा असेल, असं वितरण केलं. म्हणून मी सांगत असतो, मी पत्रकारांना नेहमी सांगत असतो, आपल्या धन आहे ज्याचं कुंकू लावतो त्याचा प्रपंच केला पाहिजे. पत्रकार तुम्ही कोणत्याही संघटनेत जा, मात्र संघटनेचा याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आज मी सांगतो, आज जी संवाद यात्रा मुंबईकडे चाललेली आहे, कोकणामध्ये आज पश्चिम महाराष्ट्रात आहे, उद्या आम्ही कोकणात जाणार आहोत. वीस तारखेला मुंबईला जाऊन तिथं समारोप होणार आहे. पण वीस मागण्यांचं निवेदन या ठिकाणी या राज्यामधील एक शंभर ते दीडशे लोकसभेला असणारे इच्छुक उमेदवारांपासून विद्यमान खासदार असेल, लोकप्रतिनिधी आमदार असेल, सर्वांना आपण याबाबत पोस्टर लॉन्चिंग करून या निमित्ताबाबत माहिती दिली आहे. नक्कीच अध्यक्ष महोदय सर्व त्याच्यावर आपल्याला सांगतील, पण मला खराच विश्वास आहे की चळवळ उभी केलेली आहे एका ग्रामीण भागातील वसंत मुंडे साहेबांसारख्या माणसाने. आम्ही राज्य कोर कमिटीने मान्यता दिली, त्यांच्याकडे नेतृत्व आहे, त्यांच्याकडे मांडण्याची पद्धत आहे, नक्कीच या मागण्यांना यश येईल. म्हणून आज बारामतीमध्ये आलेलो आहे. आम्हाला बारामतीमध्ये आल्यानंतर अतिशय आनंद झाला.
कारण बारामतीमध्ये येत असताना बारामतीचा इतिहास संपूर्ण देशाला माहीत आहे, बारामतीमध्ये जे चालतं, म्हणून आज बारामतीमध्ये आलो, आमच्या सर्वांचा तुम्ही सत्कार केला. नक्कीच आम्ही वीस तारखेला सर्वांनी आपण आता आपण इतरांसाठी वेळ देत असतो, तुम्ही देखील आता एक दिवस आपल्या संघटनेसाठी, आपल्या हक्कासाठी सर्वांनी मुंबईला वीस तारखेला यावं अशी मी राज्य पत्रकार संघाच्या विनंती वतीने विनंती करतो. पुन्हा एकदा मी जाधव साहेब, आपली पत्रकार संघाची सात गुंठे जागा आहे, अशा जागा आपल्या राज्यभरात भरपूर आहेत. अनेक ठिकाणी आपण इथे इमारती बांधलेल्या आहेत, अनेक ठिकाणी हॉल आहेत, पत्रकारांच्या निवासाची व्यवस्था असं भरपूर आपण केलेलं आहे. भविष्य काळात तुम्ही देखील असंच एकत्र राहा, सुखात नव्हे दुःखात मात्र उभे राहण्याची राज्य पत्रकार संघाची ताकद आहे. वारिशे सारख्या पत्रकाराचा असो, मिडडेचा जेडी नावाच्या पत्रकाराला सुद्धा त्यावेळेस घटना घडली, त्यावेळेस मला आठवले साहेब आणि मी आणि आर आर पाटील होते, त्यांनी सांगितलं तुम्ही पत्रकारांच्या वतीने त्याला पहिली मदत करा, मग आम्ही पाहू. त्यावेळेस मी एकावन्न हजार रुपये मिडडेचे जेडी नावाच्या पत्रकारांना आम्ही मदत केली, सारख्या पत्रकारांना केली. करत असताना सांगायचं नसतं, पण ग्रामीण भागातील ज्यावेळेस तुम्ही म्हणतात, आम्ही देखील ग्रामीण भागातील आहोत, परिस्थितीतून आम्ही आलेलो आहोत, म्हणून कुठेही जा कसंही राहा. आज माझ्या जळगावच्या पत्रकाराचं निधन झाले, त्याला देखील आता दहा लक्ष रुपयांचा वीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्या पत्रकार संघाच्या दहा लाखाचा विमा, असं काम आपण करत आहोत. तुम्ही देखील एक विचाराने राहा, एक विचाराने आपण पुढे जाऊया. आणि वीस तारखेच्या या कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकारांनी, अध्यक्षांमध्ये सर्व पत्रकारांना घेऊन आपण यावं. आणि आपल्यामध्ये अध्यक्ष वसंतराव बोंडे सारखा एक दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व असं अध्यक्षपद लाभलेलं आहे. नक्कीच या मागण्या मंजूर होतील, कारण हे सरकार दयाळू आहे, नक्कीच या मागण्यांचा विचार करेल अशी मला खात्री वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.